सबके सामने,
ऐका साहेब, मला कायदा माहित आहे.
बड़े साहब
झाल्यानंतर काय होणार मला माहिती आहे साहेब.
के बाद में जाइए,
पहिला त्याला आतमध्ये बसवा तुम्ही तुमच्या बरोबर.
के बाद में पुलिस कमिश्नर है.
मी नाही सांगतो लॉकअपच्या आतमध्ये टाका. पहिला तुम्ही घ्या, एन्क्वायरी घ्या आणि समोरच एफआयआर टाका आणि अटक करा. 41 ची रोजी देऊन त्याला.
लाइट काट दो, रुकते क्या? हाँ, ए काट दो, काट दो.
हे रोक.
अरे किसके घर में बच्चा है, किसके घर में? हाँ,
ना ताब्यात घ्यायला लागेल, कारवाई करा.
कारवाई करा, कारवाई करा. एमएसईबी मुर्दाबाद.
काही सुधारणा दिसत नाही. अजून एक 8 दिवस आम्ही देणार, नाहीतर जोरदार आंदोलनाची तयारी करून आज देखील जनता त्यांच्याकडे आंदोलनाने जातात असं आम्हाला दिसते. कारण लोक आपण पत्रव्यवहार करून देखील जागरूक होत नसतील आणि कुठेतरी प्रोव्हिजन नाही आणि मोठ्या मोठ्या सबका साथ सबका विकासच्या मोठ्या मोठ्या घोषणा करत असतील तर लोक चवताळणार.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. MSEBच्या भोंगळ कारभारामुळे एका निष्पाप मुलाचा बळी गेलेला आहे. आपण जर पाहिलं तर हेच ते मिनी पिलर आहे ज्याच्यामुळे त्या मुलाला शॉक लागला. आपण जर बघितलं तर एका मुलाचा बळी गेल्याच्या नंतर देखील MSEB ला जाग आलेली नाही. इकडे बघू शकता की कशा प्रकारे ज्या वायरी आहेत त्या खुल्यामध्ये आहेत. म्हणजे MSEB लोकांचा जीव घेण्यासाठी इथे काम करते का? खरं तर हे खातं देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेब जरा डोळे उघडे करा आणि नीट बघा, लोकांचे बळी जायला लागलेले आहेत. यावेळेला माझ्यासोबत काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अनिल अल्मेडा आहेत, जाणून घेऊया त्यांची भूमिका काय असणार आहे. अनिलजी, अशा प्रकारे आता या ठिकाणी बळी जायला लागलेले आहेत, काय भूमिका घेणार आहे काँग्रेस आता?
काँग्रेसने पत्रव्यवहार महावितरण बरोबर ऑलरेडी केलेला आहे. हे जे असे डीपी आहेत वसईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचतं. जिकडे जिकडे समजा मुलांची शाळा आहे, शाळाच्या आजूबाजूला जे आहेत ते अर्जंटली त्यांनी डीपी बदलायला पाहिजे होते, कव्हर टाकायला पाहिजे होती. आणि इकडे पाऊस आल्यानंतर त्याला शॉक लागतो. हा मुलगा फक्त सायकल चालवत असताना त्याचा तोल गेला, हात लावला त्याने डीपीला आणि तिकडेच तो चिकटून त्याचं मरण पावला. दुर्दैव आहे की एखादा मुलगा गेल्यानंतर तुम्ही जागे होता. आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, आंदोलनाचा इशारा दिला होता. जिकडे जिकडे ओपन वायर आहेत, जिकडे हाय टेन्शन वायर आहेत, त्याला गार्ड देखील लावलेले नाही आहेत. पत्र दिलेलं आहे, आंदोलनाचं पत्र दिलेलं आहे, तरी देखील आपल्याकडे खरं म्हणजे वसईमध्ये अंडरग्राऊंड लाईन टाकायचं प्रपोजल सँक्शन झालेलं आहे. केवळ फंडिंग नसल्यामुळे ते पेंडिंग आहे आणि म्हणून हे जीव जात आहेत. मागच्या वर्षी एक मुलगी शाळेत जाताना अशाच कारणामुळे डीपी ओपन असल्यामुळे आणि पाऊस पाणी साचल्यामुळे तिचा जीव गेलेला आहे. वसईमध्ये अनऑथराईज बांधकामामुळे आणि नाल्याची सफाई न झाल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचतो, त्यामुळे अनेक ठिकाणी अशी डेंजर व्यवस्था आहे. मी सर्वसामान्य जनतेला आवाहन करेल की मुलांनी काळजी घेतली पाहिजे आणि जास्तीत जास्त MSEBने लवकरात लवकर बऱ्याच ठिकाणी प्रोव्हिजन नाही, आमच्याकडे बॉक्स नाही. छोटे छोटे बॉक्स नसतील तर सबका साथ सबका विकास काय करणार आहेत? आणि स्वतः फडणवीस साहेबांकडे हे डिपार्टमेंट आहे, त्यामुळे वसईमधली परिस्थिती लवकरात लवकर युद्ध पातळीवर त्यांनी नियोजन करून हे जे डीपी आहे ते हाईट वरती करणं, त्याचं कव्हर देणं, ही आमची मागणी आम्ही लेखी स्वरूपात दिलेली आहे. आणि पुढच्या 1-2 दिवसात आम्ही वसईचे जे हेड आहेत त्यांच्याबरोबर मीटिंग करणार आहोत आणि त्यांनी जो काही टाइम आपण त्यांना 8-10 दिवस दिले होते त्याच्यामध्ये काही सुधारणा दिसत नाही. अजून एक 8 दिवस आम्ही देणार, नाहीतर जोरदार आंदोलनाची तयारी करून आज देखील जनता त्यांच्याकडे आंदोलनाने जातात असं आम्हाला दिसते. कारण लोक आपण पत्रव्यवहार करून देखील जागरूक होत नसतील आणि कुठेतरी प्रोव्हिजन नाही आणि मोठा मोठा सबका साथ सबका विकासच्या मोठ्या मोठ्या घोषणा करत असतील तर लोक चवताळणार. मोठ्या आंदोलनाची Vasai Virar जिल्हा काँग्रेसची तयारी या निमित्ताने महावितरणाविरोधात आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर MSEBचा विषय जो आहे तो आता ऐरणीवरती आलेला आहे, कारण MSEBच्या या अभियंत्यांमुळे कुठे ना कुठेतरी आता लोकांचे बळी जायला निघालेले आहेत. काल इथे एका निष्पाप मुलाचा बळी गेलेला आहे. असं असताना अजून देखील MSEBचे जर डोळे उघडत नसतील तर यांच्यावरती कुठे ना कुठेतरी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणं हे काळाचं गरज आहे. आता हे पाहण्यासारखं ठरेल की राज्याचे जे गृहमंत्री आहेत, ज्यांच्याकडे हे खातं आहे, हे काय भूमिका घेणार. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.